येण्याच्या अगोदर ज्यांचं फार्मर ID clear आहे, ठीक आहे, ज्यांचं फार्मर ID clear आहे त्यांचे डायरेक्ट पैसे येत आहेत, बरोबर आहे. ते झालं पहिला हप्ता 8,500 टाकला शासनानं आणि लगेच त्या ज्यांचं फार्मर ID clear झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना दुसरा हप्ता 10,000चा टाकला. तर काही लोकांना डबल आले असते, काही लोकांना आणखी आलेच नाही. आता ज्यांचे आले नाही तर त्यांचं एक तर फार्मर ID मुळे अडकले. तर आमच्याकडे ज्यांचे फार्मर ID pending आहेत जवळपास 8 दिवसापूर्वी 10,000 पेंडिंग होते. आम्ही दरम्यानच्या कालावधीमध्ये आम्ही 5,000 क्लिअर केले आणि आता एक 5-1 हजार समजा काही तलाठ्याकडे पेंडिंग असतील, काही माझ्याकडे पेंडिंग असतील. आणि पेंडिंग राहण्याचं कारण काय असतं की समजा तुमचं नाव सातबारा आणि आधारचं नाव तुमचं पूर्ण मॅच झालं तर मग ते आमच्याकडे येतच नाही. परंतु थोडंफार फरक असला तर मग ते तलाठी लेवलला क्लिअर होतं आणि जास्त फरक असला तर तहसीलदार लेवलला. तर मग आम्ही.